तू बसणार आहे का?
हे अडचण येते का? Live आहे, live.
ती बघ बरं, नाहीतर मग वाण्याला ते वडा सांग सगळे येईपर्यंत 25-30 25-30 वडापाव किंवा मग इथं काय करता येते का बघ.
पुढं पुढं पुढं.
ते खूप असं म्हणजे पाहिजेच असं नाही काय?
लाभार्थी
आता सुरू करायच्या आधी एक मिनिट सांगा. हो, सुरू केले. आपण इकडे जायचं.
ए फॅन आहे, फॅन बंद करा फॅन. लाईट कमी ती नाही, ठीक आहे.
माईक ठेवायला म्हणतात, माईक ठेवायला म्हणतात. PHALTAN CHAUFER सुरू झाले.
चालू झाले, चालू करा. हा बघ.
एक मिनिट.
मोबाईल सगळ्यांनी सायलेंट करा.
चेक करा.
एक मिनिट.
नमस्कार. मी प्रथमतः आपणा सर्व पत्रकारांचं आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सहर्ष स्वागत करतो. आज या ठिकाणी आपणा सर्वांना बोलवून पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश, गेल्या आठवड्यामध्ये फलटण तालुक्यामध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या झाली आणि त्या आत्महत्येचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगानं उमटले जात आहेत, आपण सर्वजण पाहतो. प्रथमतः मी डॉक्टर संपदा मुंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. फलटण तालुक्याच्या इतिहासात प्रथमच ही अशी दुर्घटना घडलेली आहे आणि या घटनेच्या अनुषंगानं मी आज आपल्याशी या ठिकाणी माझं मत व्यक्त करणार आहे. झालेला प्रकार हा दुर्दैवी तर आहेच. या प्रकरणाशी निगडीत संबंधित जे जे कोणी अधिकारी असतील, इतर काही कार्यकर्ते असतील किंवा कोणी असेल, यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई व्हावी आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं माझं वैयक्तिक मत आहे. या आत्महत्येच्या अनुषंगानं गेले 8-10 दिवस मीडिया असेल, सोशल मीडियावर असेल, एक फार मोठं प्रचंड वादळ या ठिकाणी निर्माण झाल्याचं आपण ऐकतो, पाहतो. माझ्या माहितीप्रमाणे हे आत्महत्येचं प्रकरण ज्या पद्धतीनं हाताळलं गेलं पाहिजे होतं त्याऐवजी आत्महत्येचा हे प्रकरण एक वेगळ्या पद्धतीनं भरकटत नेण्याचा प्रयत्न चालल्याचं असं मला दिसून येतं. ज्या दिवशी या आत्महत्येचं प्रकरण झालं त्या दिवशी माझ्या उपस्थितीमध्ये आणि ज्यांच्यावर आता सातत्यानं वेगवेगळ्या प्रकारचे जे आरोप केले जातात ते आपल्या फलटणचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे माझ्या समेत उपस्थित होते आणि चॅनलचे प्रतिनिधी त्यांच्याकडं प्रतिक्रिया घेण्यासाठी आले होते आणि माझ्या समक्ष फलटण तालुक्यात सर्वात प्रथम रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रतिक्रिया दिली होती. त्यांनी प्रतिक्रिया काय दिली होती की ही घटना दुर्दैवी आहे, या घटनेशी संबंधित सर्व लोकांच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करा, SITची स्थापना करा. ही स्वतः खासदार रणजित नाईक जे संबंधित कोणी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी या दृष्टीनं मी सुद्धा प्रयत्नशील असणार आहे. अशा प्रकारची मुलाखत किंवा प्रतिक्रिया रणजित नाईक निंबाळकर यांनी फलटण तालुक्यात पहिल्यांदा माझ्या साक्षीने माझ्या समवेत दिली होती. आता हे झाल्यानंतर माझं व्यक्तिगत मत असं आहे की पीडितेला निश्चितपणे न्याय मिळाला पाहिजे, तिच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे आणि या प्रकरणातील खरं सत्य लोकांच्या समोर, जनतेसमोर आलं पाहिजे आणि या संबंधात प्रकरणात अडकलेल्या सर्वांना जास्तीत जास्त शिक्षा होऊन त्यांच्यावर कारवाई ही झाली पाहिजे. याच्याशी कुणाचंही दुमत असायचं कारण नाही. परंतु या 8-10 दिवसामध्ये हे प्रकरण झाल्यानंतर या तालुक्यामध्ये किंवा राज्यामध्ये ज्या प्रतिक्रिया येतात, ज्या आपण विविध चॅनलवर बातम्या पाहतो, त्या जर पाहिल्या तर मूळ मुद्दा थोडासा बाजूला केला जातोय असं माझं मत आहे. पीडित महिलेला न्याय मिळावा आणि त्या प्रकरणाशी संबंधित विषयावर बोलून त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याच्या ऐवजी केवळ राजकीय द्वेषापोटी या प्रकरणात काही संबंध नसताना माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना मुद्दाम टार्गेट करून त्यांची राजकीय कारकीर्द मलिन करण्याचा सातत्यानं प्रयत्न होत असं दिसून येतं. यामध्ये काही विरोधी पक्षाचे लोक असतील, मुद्दाम होऊन हे आत्महत्याचं प्रकरण बाजूला ठेवून आणि केवळ राजकीय उद्देश ठेवून सातत्यानं रणजित नाईक निंबाळकर यांच्या विरुद्ध एक वेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप करण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये प्रामुख्यानं रणजित नाईक निंबाळकर यांचा राजकीय दबाव त्या डॉक्टरांच्या वरती असायचा, रिपोर्ट बदलून द्या किंवा काय द्या अशा प्रकारचे आरोप PNच्या मार्फत रणजित नाईक निंबाळकर करत होते. अशा प्रकारचं मी सातत्यानं की राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना खासदार असतील, आमदार असतील, मी असेल किंवा आणखीन कोणी विरोधी पक्षाचे लोकप्रतिनिधी असतील, कार्यकर्ते येतात, काम घेऊन येतात आणि त्यावेळेला आपल्या व्यथा नेत्यांच्या समोर मांडतात. मग कुणाचं तहसीलदारांच्याकडं काम असतं, कोणाकडं पोलीस स्टेशनला काम असतं, इतर ठिकाणी इरिगेशन खात्यात काम असतं, MSCBकडं काम असतं. त्या त्यावेळेला कार्यकर्त्यांना न्याय देण्याच्या उद्देशानं प्रत्येक नेता हा आपापल्या कार्यकर्त्यांना मदत करण्याच्या उद्देशानं त्या त्या संबंधित विभागाला फोन करून की बाबा असा असा हा कार्यकर्ता तुमच्याकडे पाठवतो आणि त्याला थोडीशी अशी अडचण आहे, त्याच्यावर अन्याय होतोय, त्याला अशा प्रकारची थोडीफार अशी कायदेशीर मदत करा. अशा प्रकारचं प्रत्येक नेत्याचं हे कामच आहे आणि तशा प्रकारे डॉक्टरांच्या बाबतीतसुद्धा झालं असावं. रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, आमदार असतील किंवा इतर कुणी असतील, सरकारी दवाखान्यात अनेक प्रकारचे दैनंदिन लोकांची कामं असतात. त्यामध्ये कोणी आजारी असेल, कोणाचं पोस्टमॉर्टम लवकर करा असं असेल किंवा कोणाला सर्पदंश झाला असेल, कोणाच्या बाळंतपणाच्या बाबतीत काय अडचणी असतील, मोफत औषध सुविधा विभाग असल्यामुळं या विभागाशी लोकप्रतिनिधींचा सातत्यानं संबंध असतो आणि त्या अनुषंगानं लोकप्रतिनिधींना सातत्यानं फोन करावे लागतात, त्यांना सूचना द्याव्या लागतात किंवा कार्यकर्त्यांना अशा प्रकारचे मदतीचं विनंती त्यांना करावी लागते. आणि अशा प्रकारचे फोन सातत्यानं सर्वच नेते मंडळीचे होत असतात. त्याला रणजितसिंह नाईक निंबाळकरसुद्धा अपवाद नाहीत. परंतु केवळ त्यांना कुठंतरी राजकीय षडयंत्र करून गुंतवण्याचा प्रयत्न करून तालुक्यातील काही विरोधी पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्या माध्यमातून राज्य पातळीवरील काही विरोधी पक्षनेत्यांना हाताशी धरून एक बेछूट आरोप करण्याचं षडयंत्र गेल्या आठवड्यापासून चालू केलेलं आहे आणि ते पूर्णतः चुकीचं आहे असं माझं मत आहे. एखाद्या व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू आत्महत्येनं झाला असताना आणि त्या पीडितेला न्याय मिळवून देण्याचा विषय बाजूला ठेवून केवळ आपला विरोधक म्हणून आणि जी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची जी आता तालुक्यामध्ये विकास कामाची घोडदौड जी चाललेली आहे ती थांबवण्याचा पडून चाललेले आहेत.
त्यात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची फलटणला झालेली अतिविराट सभा आणि त्या सभेच्या अनुषंगानं विरोधकांना थोडीसं भीतीचं वातावरण निर्माण झालं असावं असं मला वाटतं. आपलं अस्तित्व आता संपलेलंच आहे आणि थोडंफार राहिलेलं अस्तित्व या सभेमुळं किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या चौफेर जी घोडदौड विकासाची चालली यामुळं संपतंय का काय, ही भीती मनात असल्यामुळं आणि त्यामुळं या आत्महत्या प्रकरणाशी कुठला काडीचाही संबंध नसताना त्यांना गोवण्याचा किंवा त्यांच्यावर आरोप करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न विरोधकांच्याकडून होत आहे. त्याचा मी जाहीर निषेध या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो. बीड भागातून तोडणी मुकदम किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काय नाव मला आठवत नाही, शेख महबूब शेख यांचंही वक्तव्य आपण अनेक वेळा पाहतो, त्यांच्या प्रतिक्रिया येतात. विषय आहे पीडितेने आत्महत्या का केली त्या बाबतीतली कारणं शोधून त्यांच्या जे संबंधित असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, हा विषय मुख्य विषय आहे. तो विषय बाजूला ठेवून हे महबूब शेख यांनी 8 दिवस मी सातत्यानं रोज बघतो की आपली ते प्रतिक्रिया देताना रणजितसिंह नाईक निंबाळकर हे कसे गुंड आहेत, कसे दादागिरी करण्या बाबतीत जे आरोप होतात महबूब शेखकडून की कारखान्याचे मुकदम असतील, टोळीवाले असतील, त्यांना बोलवून रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि कारखान्याचे लोक मारहाण बांधून ठेवतात वगैरे असे चुकीच्या पद्धतीचे आरोप केले जातात. माझ्या माहितीप्रमाणे मीही एक 15 वर्ष एका कारखान्याचा चेअरमन होतो. मीही साखरवाडीचा कारखाना 15 वर्ष चालवलेला आहे. हा कारखाना चालवत असताना तोडणी वाहतुकीच्या बाबतीत फार विचित्र अनुभव माझ्या सर्व महाराष्ट्रातील सर्व कारखानदारांना येतात. बीड भागातला असेल, नंदुरबार भागातला असेल, परभणी भागातला असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र विदर्भ मराठवाड्यातील हे सर्व तोडणी वाहतूक कामगार जे असतात त्यांची पद्धत आपल्या माहितीसाठी थोडक्यात मी सांगतो. एक मुकदम असतो, आमच्या कारखान्यावर येतो, माझ्याकडे येताना तो 50 बैलगाड्या माझ्या किंवा 50 ट्रॅक्टर आहेत म्हणतो, 50 ट्रॅक्टरचे पैसे माझ्याकडून घेतो.
तो मुकदम इतर 4 ठिकाणी मग तिथून श्रीराममध्ये तोच करार करतो, शरयूमध्ये तोच करार करतो, स्वराजमध्ये तोच करार करतो. असे अनेक प्रकार 15 वर्षात मी स्वतः अनुभवलेले आहेत. सांगायचा उद्देश असा की 50 ट्रॅक्टर किंवा बैलगाड्यांचे पैसे एक मुकदम घेऊन जातो आणि तो 5 कारखान्याशी तशाच प्रकारचा करार करतो. कारखान्याला 5 ट्रॅक्टर, पैसे घ्यायचे 50 ट्रॅक्टरचे आणि वाहनं द्यायची 5-5 वगैरे. आणि मग हे प्रकार वाढायला लागल्यानंतर मी ज्यावेळेला चेअरमन होतो त्यावेळेला असे FIR वगैरे करायची पद्धत नव्हती. मग त्यांनी दिलेले चेक किंवा ॲग्रीमेंटच्या आधारे दिवाणी कोर्टात त्याच्याविरुद्ध दावा लावणे किंवा चेक असेल तर 138 केसेस करणे एवढाच पर्याय होता. परंतु कोट्यावधी रुपये प्रत्येक कारखान्याचे तोडणी वाहतूक मुकदमांच्याकडून बुडवले जातात आणि त्यामध्ये सगळ्या मुकदमांना जबाबदार धरता येणार नाही. 75% त्या भागातले मुकदम हे अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात, व्यवहार व्यवस्थित ठेवतात. पण 25% मुकदम आणि जसे हा महबूब शेखसारखा एक एजंट टाईपच तो काम तिथं करतो. राष्ट्रवादीचा जरी पदाधिकारी असला तरी तोडणी वाहतुकीचे एजंटांना अशा फसवाफसवीच्या प्रकरणामध्ये तो टोळी मुकदमांना प्रत्येक कारखान्यात घेऊन जाणं, त्यांचे करार करणं, त्यांच्याकडून ॲडव्हान्स घेणं वगैरे असे प्रकार त्याचे सातत्यानं चालवले असतात. आणि म्हणून ह्या प्रकारचे असे गलिच्छ आरोप त्यांच्याकडून होत असतात. आणि हे असताना नंतर महाराष्ट्र राज्य साखर सहकारी संघ, साखर आयुक्त आणि सर्व कारखानदारांची मिळून हे थांबवण्यासाठी कारखान्यांचे कोट्यवधी रुपयाचा होणारा तोटा किंवा ट्रक वाहनवालक मालक जे आहेत त्यांच्याकडून सुद्धा लाखो रुपयाची फसवणूक मुकदमाच्याकडून काही मुकदमाच्याकडून केली जाते. त्याचं कारण वाहन मालकांना पैसे कारखाना त्यांच्या नावावर देतो, पण वाहन मालक टोळी वाहन मालक 20 ते 25-25 लाख रुपये टोळी मालकांना दिल्याशिवाय तर टोळ्या येत नाहीत. आणि म्हणून अनेक वाहन मालक या ठिकाणी मी बी आणलेत, आता ते तुमच्याशी बोलतील, त्यांच्या प्रतिक्रिया देतील. परंतु अनेक वाहन मालकांची कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. ह्या टोळी मालकांनी पैसे बुडवले आणि टोळ्या न आल्यामुळं काही काही लोकांना जमिनी विकायला लागल्या, काही काही लोकांना वाहनं विकायला लागली, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून या परिस्थितीतून कारखान्याला कुठेतरी दिलासा मिळावा म्हणून प्रत्येक कारखानदार काय करतो, सीझन संपायच्या वेळेला जर अशा मुकदमांचे जर 4-2 वाहनं जर असली तर ते कारखान्यात लावायची ही परंपरा आहे. मग ते वेगळ्या पद्धतीने पैसे आणून भर आणि तुझी वाहनं घेऊन जा, अशा प्रकारचं महाराष्ट्रातील सगळे कारखाने करतात, त्याला स्वराज कारखान्याचा अपवाद नाही. परंतु हे सगळं माहिती असून आणि बाजूला असून केवळ स्वराज कारखान्याला आणि त्या अनुषंगानं रणजित नाईक निंबाळकरांना टार्गेट करून त्यांच्याविरुद्ध कटकारस्थान करण्याचा हा प्रयत्न आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून रणजित नाईक निंबाळकरांच्या कारखान्यावर आता हा महबूब शेख जो आरोप करतात 70 वाहनं आहेत, अमुक 100 वाहनं आहेत, किती जर त्या लोकांचे पैसे जर तेवढे राहिले असले तर ती वाहनं लावणं म्हणजे त्यामध्ये गैर काही नाही. ती काय काय हिसकून घेऊन काय किंवा चोरून आणून लावलेली नाहीत. तुम्ही पैसे नेले, पैसे भरले नाहीत किंवा तुमचे पैसे धंदा करून फिटले नाहीत म्हणून ती वाहनं सिक्युरिटी म्हणून लावलेली कुठंही असतात आणि तशा पद्धतीने लावलेली असावीत. आणि कारखानदार ज्या वेळेला हे पैसे देतो त्यावेळेला कारखाना स्वतःचे पैसे देत नाही, कारखाना 12-13 फोडणीवाल्यांना देत असतो. म्हणून हे कारखान्यांचं नुकसान टाळण्यासाठी हे असे FIR वगैरे दाखल करण्याची पद्धत नव्हती, परंतु बोलण्याच्या ओघात ते राहून गेलं की साखर संघ मीटिंगमध्ये याला आळा बसावा म्हणून ज्या ज्या कारखान्यांची अशा टोळी मुकदमांच्याकडून फसवणूक केली जाते त्यांच्यावरती 420 खाली गुन्हे दाखल करावेत, अशा दाखल करून घ्यावेत अशा प्रकारचे आदेश सर्व संबंधित पोलीस ठाण्यांना दिले गेले. आणि त्या आधारावर या स्वराज कारखाने किंवा रणजित नाईक निंबाळकरच्या कारखान्याच्या प्रतिनिधींनी पोलीस स्टेशनला केसेस केल्या असाव्यात असतील. आता महबूब शेख यांच्या म्हणण्याप्रमाणे आणि जे आपल्या सुषमा अंधारे आहेत शिवसेनेच्या उपनेत्या, त्यासारख्या त्यांचंही मी मुलाखत किंवा प्रतिक्रिया ऐकतो आणि मोठ्या हातवारे करून त्या सांगत असतात 277 केसेस, 277 केसेस स्वराज. प्रत्येक गोष्टीचा बारकाईनं अभ्यास करून विचार करून प्रतिक्रिया देणं आवश्यक आहे. केवळ कुठलं तरी माध्यम आरोप करणं हे कृपया थांबलं पाहिजे अशा प्रकारचं माझं मत आहे. साठी बेछूट आरोप करून एखाद्याची राजकीय प्रतिमा किंवा राजकीय जीवनच उद्ध्वस्त करण्याचा हा जो प्रयत्न फलटण तालुक्यातून आणि महाराष्ट्रातील विरोधी पक्षांच्याकडून चाललेला आहे तो निंदनीय आहे. त्याचा मी जाहीर निषेध या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो. मी पहिल्यांदा सांगितलं तो निंदनीय आहे, दुर्दैवी आहे आणि अशा प्रकरणाशी कुणी पाठीशी घालू नये. आम्ही घालणार नाही, रणजितसिंह नाईक निंबाळकरही घालणार नाहीत. परंतु केवळ स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी आणि आपलं राजकीय अस्तित्व आता संपतंय का काय अशी मनामध्ये भीती निर्माण झाल्यामुळं आपल्या तालुक्यातील काही महाभाग या राज्य पातळीवरच्या नेत्यांना हाताशी धरून रणजितसिंह नाईक निंबाळकरची प्रतिमा मलिन करायची आणि त्यांचं राजकीय उद्ध्वस्त करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत, त्याचाही मी जाहीर निषेध या ठिकाणी करतोय. आणि कुठं एक मराठीत म्हणे कावळ्याच्या शापानं कुठं गुरं मरत नाहीत, तशातला प्रकारे कुणी काय झालं तरी रणजितसिंह नाईक निंबाळकर त्यांचे कार्यकर्ते आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि असे चुकीचे आणि बेजबाबदारपणे केलेल्या आरोपाला असं कुणी असे भीक घालणार नाही. आणि असे प्रत्यक्ष माझं मत असं आहे की आरोप सिद्ध झाले, रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव या प्रकरणामध्ये दुरान्वयसुद्धा जर आलं तरीसुद्धा त्यांच्यावर कारवाई सरकार त्यांच्या पद्धतीनं करेल, करावी असं आमचंही मत आहे, त्यामध्ये दुमत असायचं कारण नाही. परंतु कुठलाही संदर्भ नसताना, दुरान्वयी या प्रकरणाशी संबंध नसताना केवळ स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी अशा प्रकारचे निंदनीय प्रकार किंवा आरोप केले जातात, हे चुकीचं आहे. हे सांगण्यासाठी मी तुम्हा सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. या चाललेल्या प्रकारामध्ये हे दुर्दैवी प्रकार प्रत्येकाने थांबवावेत. आता माझ्या माहितीप्रमाणे आपल्याच माध्यमातून सुषमा अंधारे या 3 तारखेला फलटणला येत आहेत. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी जी वक्तव्य केलेले आहेत की जुन्या शिळ्या आमटीला कड देण्याचा एक प्रकार त्यांच्याकडून होतोय. या प्रकरणाचा म्हणजे दिगंबर आगवणे प्रकरण असेल, ते ननवरे प्रकरण असेल किंवा अन्य कोणचे प्रकरण असेल, हे 2-3 वर्षाची प्रकरणं उकरून काढून या प्रकरणाशी त्याची लिंक जोडण्याचा म्हणजे हा केवळ प्रयत्न हास्यास्पद आहे. सुषमा अंधाऱ्यासारख्या एका जबाबदार व्यक्तींनी किमान ही प्रकरण काय आहे, आपण कशा संदर्भात बोलतोय, डॉक्टर संपदा मुंडे यांचं आत्महत्या प्रकरण आणि दिगंबर आगवणे नरवणे प्रकरण किंवा कारखान्याचं त्या टोळीवाल्यांचं प्रकरण ह्यांचा दुरान्वये कुठं काही संबंध आहे का, याची किमान खातरजमा करून अशा प्रकारची वक्तव्य अशा जबाबदार व्यक्तींना केली पाहिजेत असं मत आहे. केवळ कुणाकडून तरी माहिती घ्यायची आणि एक पहिले फोन होते, कसले फोन म्हणायचे त्याला, फोन पैसे टाकून त्या कॉईन बॉक्स, हे कॉईन बॉक्स सारखं आता झाले. फलटणमधून कॉईन बॉक्समध्ये 1 रुपया टाकला की लगेच मग ते फोन चालू होतो आणि असे प्रकार बोलायचे चालू होतात. आणि असं दुर्दैवानं असं म्हणावं लागेल की पूर्ण माहिती घेऊन आणि आपल्या हातात भक्कम पुरावा असण्याच्या काय असल्याशिवाय अशा प्रकारचे बेछूट आरोप करणं प्रत्येकानं कृपया थांबवावं, अशा प्रकारची विनंती मी या निमित्तानं करणार आहे. आणि तालुक्यातील वरिष्ठ जे ज्येष्ठ काही राजकीय नेते मंडळी असतील त्यांनाही मी आपल्या माध्यमातून विनंती करणार आहे की या प्रकरणामध्ये कृपा करून असं गलिच्छ राजकारणाचं खेळू नये, करू नये आणि आपण सर्वांच्या माध्यमातून या पीडितेला खऱ्या अर्थानं न्याय मिळावा या दृष्टीनं सामुदायिक प्रयत्न करावेत, अशा प्रकारची मी विनंती सर्वांनाच आपल्या माध्यमातून करतो. बरं झालं ना?
व्यवस्थित झालं.